धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांचं, सर्व महाविकास आघाडीच्या नेते मंडळीचं, प्रत्येक गाव पातळीवरल्या कार्यकर्त्याचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी घेतलेल्या कष्टामुळं, त्यांनी दाखवलेल्या विश्वासामुळं आज हा विजय मला मिळू शकला आणि निश्चितच हे ऋण आहे, हे फेडण्यासाठी मी पुढं आपल्या मतदारसंघासाठी काम करत आहे. धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांचं, सर्व महाविकास आघाडीच्या नेते मंडळीचं, प्रत्येक गाव पातळीवरल्या कार्यकर्त्याचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी घेतलेल्या कष्टामुळं, त्यांनी दाखवलेल्या विश्वासामुळं आज हा विजय मला मिळू शकला आणि निश्चितच हे ऋण आहे, हे फेडण्यासाठी मी पुढं आपल्या मतदारसंघासाठी काम करत आहे.